म्हणजे विधिमंडळाचं 2 दिवसांचं विशेष अधिवेशन होणार आहे. अगदी काही वेळापूर्वी जरांगेंना सुद्धा या संदर्भातली माहिती देण्यात आलेली होती. विधिमंडळाचं 2 दिवसाचं अधिवेशन होणार आहे आणि याच अधिवेशनामध्ये मराठा आरक्षणासंदर्भातला प्रश्न हा सोडवला जाऊ शकतो. 20 आणि 21 फेब्रुवारी रोजी हे 2 दिवसांचं विशेष अधिवेशन होईल. मराठा आरक्षणाच्या प्रश्नाबाबत अंतिम निर्णय काय होतो, सरकारची पुढची भूमिका काय असते ती या अधिवेशनादरम्यान ठरवली जाणार आहे. जोपर्यंत मात्र सगळे सोयऱ्यांबाबत कायदा होत नाही तोवर आपलं आंदोलन, आपलं उपोषण असं सुरू राहील असं Manoj Jarange यांनी पुन्हा एकदा सरकारला ठणकावलंय. 20 आणि 21 फेब्रुवारीला अधिवेशन होणार आहे आणि त्या अधिवेशनात मराठा आरक्षणासंदर्भातला निर्णय घेऊ असं सरकारने जरांगेंना कळवलंय. प्रतिनिधी ओम देशमुख आपल्याला अपडेट देत आहेत. ओम, या विशेष अधिवेशनाबाबत काय तपशील समोर येतोय?
नम्रता, विधिमंडळाच्या वतीनं 2 दिवसांचं विशेष अधिवेशन बोलवण्यात आलंय. Manoj Jarange पाटील यांच्या उपोषणानंतर मराठा आरक्षणाचा जो प्रश्न आहे त्याची सोडवणूक करण्यासाठी हे अधिवेशन बोलवण्यात आलंय. 20-21 फेब्रुवारी रोजी हे अधिवेशन होईल. 20 फेब्रुवारीला राज्यपालांचं अभिभाषण असेल, शोकप्रस्ताव असेल आणि 21 फेब्रुवारी रोजी जी अधिसूचना आहे जी मराठा आरक्षणाच्या संदर्भात काढण्यात आली होती त्याचं कायद्यामध्ये रूपांतरण करण्यात येईल अशी माहिती विश्वसनीय सूत्रांनी पुढारीला दिली आहे. त्यामुळे सुरुवातीला जी बातमी आली होती की एक दिवसाचं अधिवेशन होईल त्यावर कुठेतरी पडदा पडला आणि हे अधिवेशन 2 दिवसांचं होईल हे आता स्पष्ट झालंय.